नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेटवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झाला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणचे सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. त्याचबरोबर शेती बाजारभाव या नावाने इंस्टाग्राम, फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का. कांद्याची आवक पाहू शकता. जर बदल्या मालाची क्वालिटी नुसार दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतं. जर हलक्या क्वालिटीमध्ये बदल्या मालासाठी जुन्या कांद्याला दर जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून बदल्या मालासाठी दर पाहायला मिळतात. तर जुन्या कांद्याची मागणी बाजारामध्ये बदल्या मालासाठी कमी झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बदल्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बदला माल पाहायला मिळते. तर त्याचबरोबर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बदल्या मालासाठी उतरलेले पाहायला मिळते. तर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्याची आवक देखील पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीच्या या साईजमध्ये कांद्यासाठी 15 ते 20 रुपयापर्यंत या कांद्याच्या क्वालिटीसाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते नवीन कांद्याला देखील दर कमी पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये बदल्या मालासाठी चिंगळी मालाची क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर या कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, नवीन कांद्याची आवक आहे. त्याचबरोबर नवीन कांद्यामध्ये भिजलेला माल जे आहे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून लहान चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला मिळते. बाजारामध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नवीन कांद्यासाठी उच्चांकी दर जे आहे ते 25 ते 28 रुपयापर्यंत नवीन कांद्यासाठी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नवीन कांद्यासाठी 28 रुपयापर्यंत नवीन कांद्यासाठी दर पाहायला मिळते. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेसे कमी होताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर जुन्या कांद्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर जुन्या कांद्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी आज पाहायला मिळते. क्वालिटी बरोबर आवक ही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये गोल्टी कांद्यासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, तसं चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर साधारणतः बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कांद्याचे कमी होताना पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळते. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. हाच व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल.